लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महानगरपालिकेतील सत्ता संघर्ष पुन्हा एकदा तापताना दिसतोय. शिंदे गटाच्या शिवसेनेकडून उपमहापौर पदासाठी आज अधिकृतपणे अर्ज दाखल करण्यात आलाय. शिंदे गटाच्या शिवसेनेकडून नाशिक महानगरपालिकेमध्ये आपली ताकद दाखवत उपमहापौर पदासाठी हालचालींना वेग आलाय. विलास शिंदे हे उपमहापौर पदासाठी इच्छुक असल्याची माहिती समोर आली आहे. तर आज त्यांनी गटनेते अजय बोरस्ते आणि शिवसेनेतील नगरसेवकांसह उपमहापौर पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यापूर्वीही महापालिकेमध्ये सत्तेसाठी कोणत्याही कुबड्यांची गरज नसल्याचं वक्तव्य मंत्री गिरीश महाजन यांनी केलं होतं. भाजपकडून शिंदे गटाच्या शिवसेनेला सत्तेत सहभागी होण्याचा प्रस्ताव देण्यात आलेला होता. मात्र त्यानंतर शिंदे गटानं स्वतंत्रपणे उपमहापौर पदासाठी अर्ज दाखल करत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. यावेळी अजय बोरस्ते यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. बाईट अजय बोरस्ते. शिंदे गटाच्या शिवसेनेकडून विलास शिंदे आणि प्रवीण तिदमे यांनी महापौर पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यामुळे नाशिक महानगरपालिकेतील सत्ता समीकरणांवर याचा नेमका काय परिणाम होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
नाही, मला असं वाटतं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठंतरी महायुतीचं वातावरण आहे आणि यामुळे सर्वत्र महायुती होईल असा साधारण आम्हाला विश्वास आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे पण तशा अपेक्षा आम्ही व्यक्त केल्या आणि त्यामुळे उपमहापौर पदासाठी आमच्याकडनं विलासअण्णा शिंदे आणि प्रवीण तिदमे या दोघांनी अर्ज दाखल केलेला आहे. युतीत लढायचं आहे की विरोधात बसायचं आहे याचा सर्वस्वी निर्णय शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे. मुळात असं उमेदवारी अर्जच दाखल केला नाही तर आपला क्लेम कसा लागला? त्यामुळे उमेदवारी अर्ज दाखल करणे आवश्यक आहे, कारण शेवटी ही ज्याला काय म्हणतो निवडणूक आहे. निवडणूक प्रक्रियेमध्ये लोकशाहीमध्ये प्रत्येकानं सामील झालं पाहिजे हे मत आम्ही सांगतो. हो, मला असं वाटतं की मी पण असं ऐकलं की ते असं म्हटलंय, परंतु भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माननीय सुनील केदार हे स्वतः शिवसेनेकडे महायुतीचं प्रपोजल घेऊन आले होते. महायुतीच्या महायुती झाली पाहिजे आणि या संदर्भातली बैठक इकडे तिकडे नाही तर ते shivsena कार्यालयात आले आणि महायुतीचे प्रमुख घटक असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष रंजन ठाकरे सुद्धा त्या ठिकाणी होते, आमचे अध्यक्ष प्रवीण तिदमे होते आणि त्यांनी स्वतःहून सांगितलं की महायुती व्हाय व्हायला पाहिजे. मला वाटतं त्यांच्यामध्ये कुठेतरी समन्वयाचा अभाव आहे. शिवसेनेतले सर्व निर्णय शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब घेतात. शिवसेनेत आदेश चालतो आणि आदेश येईल त्या पद्धतीनं जर आम्हाला साहेबांनी सांगितलं की एक्स वाय झेड व्यक्तीनं लढायचं आहे तर ते लढतील. त्यांनी सांगितलं आम्हाला विड्रॉल आहे तर विड्रॉल होईल. नाही, आम्ही आमचे जे वरिष्ठ नेते आहेत दादासाहेब भुसे असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील आणि सॉरी सुहास कांदे असतील, यांच्यामार्फत एकनाथ शिंदे साहेबांकडे मेसेज दिला होता आणि माननीय साहेबांच्या अ, पर्यंत हा मेसेज पोहोचला आहे की आम्ही फॉर्म भरतो. नाही, मुळात आता आज ही जी काय फॉर्मची प्रक्रिया आहे या संदर्भातलं कोणी कोणी फॉर्म भरले आहेत काय त्याचा पूर्ण अहवाल आम्ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांना देऊ आणि साहेब ज्या पद्धतीनं आम्हाला इन्स्ट्रक्शन्स देतील, आदेश देतील त्या पद्धतीनं लोकल लेवलला बोलायचं असेल तर लोकल लेवलला, अन्यथा मला असं वाटतं की वरच्या लेवलला ही बोलणी होऊ शकते.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.